सरकारतर्फे नवीन बिल पास करण्यात आलेल्या मूळ सर्वच लोक त्रस्त झाले आहेत. आज रोजी 2/1/2024 रोजी पेट्रोल पंपावर संताप व्यक्त करण्यात आला की सरकार प्रत्येक वेळेस चुकीचे बिल पास करून आणि मागे घ्यायचं काम करत आहे. अशा सरकारपासून सर्वसामान्य नागरिक त्रस्त झालेले आहेत. पहिले नोटांसाठी लाईन लावण्यात आली व धान्यांसाठी लाईन लावण्यात आली, आधार कार्डसाठी लाईन लावण्यात आली आणि आता पेट्रोलला लाईन लावण्यात आली. ही सरकार फक्त लाईन लावण्याचं काम करते की काय, कामाचं तर काहीच विषय नाही. स्वच्छतेचे फक्त आश्वासन देत असतात, पण कामाच्या विषयी सर्वात मागे आहे व दुसऱ्या पक्षाच्या नेत्यांना पैसे देऊन आपल्याकडे वळवण्याचं काम हे सरकार करत आहे. अशा सरकारला 2024मध्ये आपली जागा दाखवून देऊ आणि हे सर्व लाईन लावायचे भानगडीपासून मुक्त होऊ. जनता विचार करत आहे की चांगले दिवस आणले नाही, पण जे दिवस आमचे होते तेच आम्हाला परत करा, अशी सरकारकडं मागणी नागरिक करत आहेत. आता खूप झालं, हिंदू मुस्लिम व कठीण जीवन जगणं नको, हे अच्छे दिवस. नाशिक जिल्हा प्रतिनिधी आदिल शेख.
तर जर समजा तुम्हाला जर पेट्रोल नाहीच भेटलं तर पुढचं जे तुमची रहदारी आहे ती चालू शकते का?
पण आम्ही हां नाही चालू शकते. ते पेट्रोल नाही असल्यावर गाडी चालणार नाही.
आणि हा जो कायदा यांनी लागू केलेला आहे सरकारने, याच्याविषयी आपलं काय म्हणणं आहे का?
हो. नाही, पण त्याच्यामुळे कसं आहे की बाई आम्हाला पब्लिकला त्रास होतो, सगळ्यांना त्रास होतो. तुम्ही एक तर पेट्रोलचे भाव पण वाढवता, त्याच्याने आम्हाला पण मग प्रॉब्लेम होतो ना पेट्रोल हे करायसाठी.
आपलं नाव काय साहेब?
निरंजन जगन्नाथ कमोद.
संपला आहे आणि इथे खूप गर्दी असल्यामुळे मला सामान्य जीवन जगायला पण प्रॉब्लेम होते, कारण का मुलांना शाळेत आणता येत नाही, सोडवता येत नाही आहे. त्यामुळे खूपच समस्या निर्माण झालेली आहे.
आणि सरकार प्रत्येक टायमी कुठला बिल पास करून आणि जनतेला त्रास देते, याच्याविषयी आपलं काय म्हणणं आहे का?
नाही, त्यांनी एवढं रूल कडक नाही करायला पाहिजे, जेणेकरून आमच्यासारख्या समस्या बाकीच्या लोकांना पण त्रास होतो. त्यांनी जरा सगळ्यांचाच विचार करायला हवा.
आणि या पेट्रोल पंपावर जर तुम्हाला पेट्रोल भेटलं तर मनाला तुम्हाला समाधान वाटेल ना?
खूप आनंद वाटतोय, पण खूप स्ट्रगल करावा लागतं. तुम्ही माझ्या मागे बघू शकता की किती सारे लोकांची संख्या इथं आहे, कारण का प्रत्येकाला कामावर जायचं असतं, प्रत्येकाला काही ना काही प्रॉब्लेम्स आहेत. त्यामुळे लवकरात लवकर सरकारने हा सोल्युशन काढावे, बस एवढीच विनंती आहे त्यांच्याकडे.
यहाँ कब से खड़े आप?
1.5 घंटा हो गया है।
अच्छा, तो अगर पेट्रोल नहीं मिला तो आगे का आपका जग जीवन कैसा चलेगा आगे?
गाड़ी लगा कर घर पे बैठना पड़ेगा। जो फील्ड वर्क करने वाले लोग हैं, जिनका काम गाड़ी में चलता है, तो उनको तो घर पे बैठना पड़ेगा। एक बात और बोलना चाहूँगा मैं, हमने शासन में सभी लाइन देख ली है हमने, नोट की भी लाइन देख ली हमने, राशन की भी लाइन देख ली हमने, दवाई के लिए कोविड में भी लाइन देख ली और आज पेट्रोल की भी लाइन देखने को मिल रही है। जितने भी निर्णय लिए गए आज तक का, सब अंधाधुंदी निर्णय लिए गए और बाद में पछतावा करके वो निर्णय को उन्होंने पीछे भी लिया और उसके बाद में उन्होंने स्टेटमेंट भी दिया कि हमने आज तक जितने निर्णय लिए उसके ऊपर वो हम लोग माफ़ी चाहते हैं। तो इन्होंने निर्णय लेने से पहले ना उसके ऊपर अभ्यास करना चाहिए, उसके बाद में निर्णय लेना चाहिए। आज ट्रक वालों साथ में उनका मीटिंग है और मुझे यकीन है कि ट्रक वालों सामने इनको घुटने टेकना पड़ेंगे और ये लोगों को लाइन में लगा के वो पछतावा करेंगे।
तुम आपका नाम?
माजिद पठान.
मी मुजम्मिल कोकी, कॅप्टन पेट्रोलियम नाशिकवरून. सध्या कालपासून पेट्रोल पंपवर जे सप्लाय करतात ट्रान्सपोर्टवाले, त्यांचं संप असल्यामुळे जेवढा माल आमच्याकडे आहे तेवढा आम्ही विकणार. लोकांची लई गैरसोय होते. नाशिकमध्ये भरपूर पंप ड्राय झालेले आहे. आमच्याकडे स्टॉक आहे आज संध्याकाळपर्यंत. जेवढा स्टॉक असेल आम्ही लोकांची सेवेसाठी तेवढा स्टॉक आम्ही विकू. होप आहे का आज संध्याकाळपर्यंत काहीतरी तोडगा निघेल. हे ड्रायव्हर्स आणि जे नवीन कायदा आला आहे त्याच्यात काहीतरी सरकारची मध्यस्थी चालू आहे. तोडगा निघाल्यानंतर माल येईल. धन्यवाद.